नमस्कार, MK न्यूजमध्ये तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. मुंब्रा येथे काही विकृत वृत्तीकडून आमदार संग्राम जगताप यांच्या हिंदुत्वावरील भूमिका पसली नसल्याने आंदोलन करण्यात आले. या घटनेच्या निषेधार्थ आज सावेडी उपनगरातील पारिजात चौक येथे सकल हिंदू समाजाच्या वतीने आमदार संग्राम जगताप यांच्या प्रतिमेला दुग्धाभिषेक घालण्यात आला. यावेळी सुमित कुलकर्णी, सचिन जगताप, नगरसेवक रामदास आंधळे, शिरीष जानवे, बाळासाहेब सोनवणे, प्रिया जानवे, अर्चना बनकर, कांता अष्टेकर, प्रसाद पाठक, काका सोनवणे, शिवाजी डोके, संदीप थोरात, दीपक कावळे, विपुल वाघमारे, निलेश दानी आदी मान्यवर उपस्थित होते. या घटनेने उपनगरात हिंदू समाजाचा संताप प्रकट केला आणि मुंब्रा येथील घटनेचा निषेध ठामपणे नोंदवला. प्रतिनिधीसह महेश कांबळे, अहिल्यानगर.
आज नगर शहरामध्ये आमदार संग्राम भैया जगताप यांच्या समानार्थ काही चुकीच्या गोष्टी त्यांच्या विरोधात घडतात आहे, याच्यासाठी आम्ही उपनगरातून आणि ज्या जिहादी वृत्तीच्या विरोधात संग्राम भैयांनी आज एक निर्णय घेतलेला आहे, त्या निर्णयामध्ये हिंदू व्यापाऱ्यांचा जो विचार आहे तो महाराष्ट्रभर त्या गोष्टीचं स्वागत होतंय आणि त्या विचाराला विरोध म्हणून काही पिल्लावळे यांनी संग्राम भैयांना व त्यांच्या अस्तित्वाच्या गोष्टीचा अपमान करण्याचा प्रयत्न केलेला आहे. त्याच्या विरोधात आम्ही सर्व नगरकर खंबीरपणे संग्राम भैयांबरोबर आहे. उत्सवामध्ये आपल्याच माणसाने पैसे कमवावे व या जिहादी वृत्तीला एक उत्तर द्यावं, याच्यासाठी आम्ही सर्वजण आलेलो आहोत आणि आम्ही सगळेजण संग्राम भैयांबरोबर आहे व कायम राहणार आहे.
आमचे नगरचे लाडके आमदार जे ठाण्यामध्ये काही समाजकंटकांनी त्यांचा निषेध केला व त्यांच्या वाईट कृतीतून त्यांनी काही भाषा घडवली, त्याचा आम्ही सर्वात पहिलं त्या समाजकंटकांचा निषेध करतो. अहो, दूध अभिषेक करून आमचे संग्राम भैया हिंदुत्वाचे कट्टर असलेले आमचे महाराष्ट्राचे योगी यांना असं समजून आम्ही त्यांना पाठिंबा करतो, त्या समाजकंटकांचा अतिशय निषेध करतो.
आज आम्ही या ठिकाणी सावेडी उपनगरात पारिजात चौकात आपले आमदार, लाडके आमदार संग्रामभैया जगताप यांचा जो त्यांनी निषेध जिथं तो व्यक्त केला आहे, तर तो आम्ही त्यांचा हाणून पाडतोय. कारण आमची व्यक्ती ही हिंदुत्ववादी व्यक्ती आहे आणि ती हिंदुत्ववादी यासाठी ती लढतच राहणार आणि आम्ही त्यांच्या पाठीशीच राहणार आहोत.
मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
निसर्गातलं नंदनवन साई बन, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन. निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. सुटीचा आनंद लुटू झाडी हिरवीगार, प्राणी पक्षी कारंजे धबधब्यांची धार. ला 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 ला. विरंगुळा वेचू क्षण, मौज मजा मस्तीमध्ये रमते मन.
विसाव्याचे
निसर्गातलं नंदनवन साई बन, साई बन. टेन्शन पासून राहू दूर,
आनंद घेऊ पुरेपूर.
हुरडा पार्टी, वनभोजन या वैशिष्ट्यांसह
अल्पावधीत लोकप्रिय झालेलं पर्यटन स्थळ साईबन.
साई बन.